नमस्कार मंडळी, मी आपल्यासमोर आज एक कथा सादर करणार आहे. पण तत्पूर्वी मी सादर केलेल्या कवितांना आपण जो भरभरून प्रतिसाद दिलात त्याबद्दल अगदी मनापासून मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. मंडळी, आज जी मी कथा आपल्यासमोर सादर करणार आहे ती अत्यंत एका आगळ्या वेगळ्या असं म्हणायला हरकत नाही एका संकल्पनेवर आधारित आहे. कथेचं नाव आहे मित्राश्रम. नुकतीच देवपूजा आटपून आबा उर्फ रमाकांत जयकर चहा पीत बसले होते. आता जरा निवांतपणे पेपर वाचूया असा ते विचार करत असतानाच फोन वाजला. पलीकडून आबांचे परममित्र भाऊसाहेब पुरोहित बोलत होते. आबांनीच फोन उचललाय याची खात्री करून भाऊसाहेबांनी दरडावणीच्या आवाजात विचारलं, हर्षानंद सुखात्मे, आज सायंकाळी माझ्यासाठी तुमच्याकडे थोडा वेळ आहे का? रामलालकडे भेळ आणि नंतर आईस्क्रीम खिलवणार असशील तर वेळच वेळ आहे. आबांच्या उत्तराने भाऊसाहेब ठसका लागल्यासारखे हसून म्हणाले, डबल भेळ आणि डबल स्कूप आईस्क्रीम, मग तर झालं. संध्याकाळी भेटल्यावर ठरल्याप्रमाणे आधी दोघांचा भेळ आणि आईस्क्रीमचा कार्यक्रम झाला. नंतर पार्काला 2 फेऱ्या मारून झाल्या. मग निवांतपणे पार्कातल्या कट्ट्यावर बसल्यावर भाऊसाहेब म्हणाले, अरे अनिरुद्ध कॅनडाला गेल्याला 6 वर्ष झाली. तो परत येण्याची शक्यता खूपच धूसर आहे. उलट आता तोच मला आणि माणिकला कडेकडेने सुचवतोय की तुम्ही इकडेच येऊन राहा. अरे वा, खूपच छान. पुढचा काळ पतीपत्नी परदेशातल्या शांत निवांत वातावरणात व्यतीत करा. आयुष्यभर तू नुसता धावतच राहिलास, आता तरी जरा ब्रेक लाव, म्हणजे वहिनींनाही आराम मिळेल, तुलाही मिळेल आणि अनिरुद्धलाही बरं वाटेल. आबांनी अनिरुद्धच्या विचाराचं अगदी मनापासून स्वागत केलं होतं. आबा, अरे गेलो असतो रे, पण आमचं कुटुंब नाही म्हणतंय ना. खरं म्हणजे तिलाही शांत निवांत आयुष्य हवंय, पण ते कोकणातलं, परदेशातलं नाही. तिला परदेशात अजिबात जायचं नाहीये. तुला काय वाटतं? आबांनी भाऊसाहेबांना विचारलं. लेका, आमच्या फॅमिलीमध्ये बायको म्हणेल ती पूर्व दिशा असते. अनिरुद्धला त्याची बायको कॅनडाला ओढत घेऊन गेली, आता तुझी वहिनी मला कोकणात ओढत घेऊन जाणार. मग आता मी नेमकं काय करायचंय? या सर्व ओढाताणीत आपला रोल काय आहे हे आबांना कळत नव्हतं. तुम्ही कॅनडाला जा, हे तुझ्या तोंडून ऐकण्यासाठी मी तुझ्यावर आत्ता खर्च केलेला नाहीये. हे बघ, मला तुझ्याकडून सल्ला नकोय, संमती हवी आहे. हे ऐकून आबांच्या चेहऱ्यावर भलं मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं. आबा, गावाला माझं जे वडिलोपार्जित भलं मोठं घर आहे ना, त्याला लागूनच 10 एकर जमीनही आहे. त्या जमिनीवर मी मित्राश्रम बांधणार आहे आणि या मित्राश्रमात तू मॅनेजर पदावर काम करायचंयस. सर्व काही ठरवून आल्यासारखंच भाऊसाहेब बोलत होते. हा मित्राश्रम काय प्रकार आहे?
उलगडा न होऊन आबांनी विचारलं. हे बघ, वृद्धाश्रम असतो की नाही तसा हा मित्राश्रम, आपल्या मित्रांपुरता मर्यादित. आपण सर्व मित्र एकत्र राहून रिटायर्ड लाईफ मस्तपैकी एन्जॉय करूया. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत दिवसभराचा कार्यक्रम तयार करून ठेवलाय. अर्थात आपण सर्वांनी मिळून त्यावर नंतर विचार करूच. तुम्हाला त्या कार्यक्रमात काही बदल करायचा असेल तर तसा तो आपण वेळोवेळी करत राहू. म्हणजे तुझी बायको आता कोकणात नेऊन तुला डांबणार म्हणून तूही आमच्यावर जबरदस्ती करणार, आबांनी गमतीत म्हटलं. आणि हसत हसत ते पुढे म्हणाले, आणि ती तुला ओढत घेऊन जात असेल तर तू जा, आमचा काय संबंध. दुसरं असं की कोकणात जाऊन लोक हापूस आंब्याची कलमं लावतात, ते सोडून हे मित्राश्रमाचं खूळ तुझ्या डोक्यात कुठून आलं? आबांना कळत नव्हतं की भाऊसाहेब नेहमीसारखे काही पुडी सोडतायत की गांभीर्याने बोलतायत. मला माहीत होतं की तू काहीतरी फालतू प्रश्न विचारत राहणार, भाऊसाहेब फणकाऱ्याने म्हणाले. आबा, मित्राश्रम ही काळाची गरज बनली आहे. ती कशी काय बुवा? अरे, मागच्या आठवड्यात अनिल भेटला होता. तासभर आपली रडकथा सांगत होता. मी त्यावेळी नको नको म्हणत असताना होती नव्हती ती सर्व पुंजी उधळून 2 वर्षापूर्वी त्याने आपल्या मुलाचं थाटात लग्न लावून दिलं. मुलाचा हट्ट म्हणून उरल्या सुरल्या पैशातून त्याला बालीला का फिलीला कुठेतरी हनीमूनला पाठवलं. आता बसलाय कफल्लक होऊन. त्याच्या मुलाची आणि सुनेची नोकरी यथातथाच आहे म्हणा, पण तरीही मुलगा व सून आपली हौसमौज मात्र व्यवस्थित करत असतात. अनिलला मात्र ते पैसा पुरत नाही, भागत नाही असं येता जाता ऐकवत असतात. अर्धा कप चहासाठी पोराने आणि सुनेने मोताद करून ठेवलंय त्याला. जेवताना देखील आदळ आपट सुरूच असते. अनिलचे आणि त्याच्या बायकोचे नुसते हाल चाललेत रे. पण ब्लॉक तर अनिलचा आहे ना, सरळ हाकलून द्यायचं दोघांना. कधी नव्हे ती आबांनी रागाने प्रतिक्रिया दिली. एक्झॅक्टली, मी अनिलला हेच म्हटलं तर म्हणतो कसा, आयुष्यभर आम्ही मन मारत जगलो ते मुलाचं मन सांभाळण्यासाठी, आता आमचं मन सांभाळण्यासाठी त्याला मन मारावं लागेल. मध्यमवर्गीय बापाला एकावेळी एकच गोष्ट साध्य होते, स्वतःचं सुख तरी किंवा मुलांचं मन तरी. जाऊ दे, आम्हाला मन मारण्यात जगण्याची सवय आहे, असं म्हणून माझ्या प्रतिक्रियेची वाट न बघता अनिल मान खाली घालून निघून गेला. आबा हतबुद्ध होऊन बघत होते. तोच भाऊसाहेब म्हणाले, अरे अनिलची व्यथा ऐकून मी इतका अस्वस्थ झालो होतो की मला जेवणही जाईना. अनिलसाठी काय करता येईल यावर मी आणि माणिक त्या दिवशी रात्रभर चर्चा करत बसलो होतो. त्या चर्चेचं फलित म्हणजे ही मित्राश्रमाची कल्पना. अरे पण डोक्यात मित्राश्रमाची कल्पना येणं वेगळं आणि ती प्रत्यक्षात उतरणं वेगळं. आबा गंभीर होऊन म्हणाले, खरं आहे. म्हणूनच गेल्या 4-5 दिवसांपासून संपर्कातल्या आर्किटेक्ट, लेबर कॉन्ट्रॅक्टर, वकील, CA यांच्याशी हा विषय मी बोलतोय. सरकारी नियमांचाही अभ्यास करतोय. इतकंच काय, पण काल विश्वजित रावशी सुद्धा बोललो. आपला डॉक्टर.
आश्चर्याने आबांनी विचारलं. हो. त्याला म्हटलं, आजपर्यंत भरपूर प्रॅक्टिस केलीस, आता समाजसेवा करणार का? असं म्हणून संपूर्ण योजना ऐकवली. म्हटलं, तुला मुंबईत मिळतात तसे पैसे काही मिळणार नाहीत बाबा, पण निसर्गाच्या आणि जीवलग मित्रांच्या सान्निध्यात समाधान आणि आनंद नक्की मिळेल. योजना ऐकून तो इतका खुश झाला म्हणून सांगू, म्हणाला, पैसे भरपूर कमावलेत रे, चल मी असाच येतो. बायको तिची प्रॅक्टिस बंद करून येणार असेल तर तिलाही घेऊन येतो. भाऊसाहेबांच्या मनात आलेली गोष्ट ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाहीत याचा वर्षानुवर्षांचा अनुभव असूनही आबा हतबुद्ध होऊन बघत होते. आबांचा चेहरा पाहून भाऊसाहेब हसत म्हणाले, अरे अनिलची भेट झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी काय गंमत झाली ती ऐक. दुसऱ्या दिवशी मी तडक अनिलच्या मुलालाच गाठलं. तो मला वचकून असतो हे मला माहीत होतं. मी त्याला दरडावून विचारलं की तुझ्यावर आजपर्यंत अनिलने लाखो रुपये खर्च केले आणि आता तू कपभर चहासाठी त्याला नाही म्हणतोस? तशी तो गयावया करायला लागला. मी म्हटलं, ते काही नाही, तुझ्या लग्नात आणि हनीमूनसाठी दिलेले पैसे ताबडतोब परत कर. त्या पैशातून तुझा बाप आयुष्यभर मौज करेल आणि पैसे द्यायचे नसतील तर सरळ वेगळा राहायला लाग. आबा काय सांगू तुला, तो अक्षरशः रडकुंडीला आला होता. मग म्हटलं, हरकत नाही, चल दुसरीकडे वेगळा राहिलास तर कमीत कमी 20,000 रुपये भाडं द्यावं लागेल. तू त्या ब्लॉकमध्ये राहा आणि त्यापोटी 15,000 रुपये भाडं दे. मी अनिलला गावाला घेऊन जातो. शेवटी हातापाया पडला आणि 10,000 रुपये देतो म्हणाला. तरी त्याला म्हटलं की मी रितसर ॲग्रीमेंट करून घेणार आहे. तू महिन्याचे पैसे वेळच्या वेळी दिले नाहीस तर गचांडी धरून तुला घराबाहेर काढेन. हे ऐकल्यावर आबांनी कोपरा बसून हात जोडले आणि म्हटलं, आणि इतर मित्रांचं काय, त्यांना कसं तयार करणार आहेस? आबांकडे रोखून बघत भाऊसाहेब म्हणाले, आपल्या ग्रुपमध्ये किती जण आहोत सांग मला. 14 जण आहोत. प्रश्नाचा रोख न कळून आबा म्हणाले, बरोबर. या 14 जणांमध्ये शिरीष बापट, श्रीहरी साळवी, विश्वजित राव आणि मी, आम्ही चौघे असे आहोत की ज्यांची मुलं परदेशात आहेत. आमच्या मुलांना आपले आई वडील मुंबईत राहिले काय किंवा कोकणात राहिले काय, त्यांना काही फरक पडणार नाही. अरे गेल्या 3-4 वर्षात ना मुलांना इकडे यायला जमलंय ना आम्हाला तिकडे जायला जमलंय. येण्या जाण्याचं सोड, मुलगा वीकेंडला फोन करेल या आशेवर आमचे कित्येक शनिवार रविवार उलटून जातात, पण फोन काही येत नाही. जाऊ दे, आमची दुःख आमच्यापाशी. आबा, आपले आईवडील मित्रमंडळींसोबत राहतायत ही गोष्ट आमच्या मुलांना नक्की आवडेल. काही लागलं सवरलं तर मित्र बघून घेतील हे मुलांना पक्क माहिती आहे. आता अनिलचाही विषय मी संपवलाय. राहिले 9 जण. 9 पैकी सुधाकर, मनीष घासकडवी, प्रमोद आणि विलास यांची मुलं पहिल्यापासूनच वेगळी राहतात. त्याही मुलांच्या आयुष्यात आईवडील वेगळे मित्रमंडळींसोबत राहिले या गोष्टीमुळे फारशी उलथापालथ होईल असं अजिबात वाटत नाही. आता उरलेल्या तुमच्या 5 जणांपैकी आधी तुझ्याबद्दल बोलू. आबा, तू आयुष्यभर ॲडजस्टमेंट करत त्या छोट्याशा ब्लॉकमध्ये राहिलास.
कधी जर तुला वाटलं की मनमोकळेपणी बायकोशी जीवाभावाच्या गुजगोष्टी कराव्यात तर तेवढी तरी संधी तुला मिळते का रे? पिकनिकला जायचं म्हटलं तरी तू मुलाचा आणि सुनेचा काही कार्यक्रम ठरलेला नाहीये ना हे तू आधी बघतोस. दिवसाकाठी किती वेळ फक्त स्वतःसाठी वेगळा काढतोस रे? आबा, संसाराचा गाडा ओढताना निवृत्तीनंतरही आपण स्वतःचा आनंद नक्की कशात आहे हे बघायचं नाही का? बाकी गोष्टी जाऊ दे. मुळ्याची भाजी म्हणजे तुला जीव की प्राण, पण लग्नानंतर पहिल्या आठवड्यातच गंधारच्या बायकोने तुला सांगितलं की तिला मुळ्याची भाजी अजिबात आवडत नाही आणि त्या दिवसानंतर तुमच्या घरी मुळ्याची भाजी कधी झाली नाही. अरे, इतकं जीव मारून जगायचं? बरं, तू ह्याला त्याग वगैरे म्हणत असशील तर हा निव्वळ भंपकपणा आहे. भाऊसाहेबांच्या भडीमाराने आबा सर्द झाले होते. भाऊसाहेब पोटतिडकीने बोलत होते. भाऊसाहेबांचा प्रत्येक शब्द आबांच्या जिव्हारी लागत होता. आबांनी उत्तरादाखल काही बोलावं म्हणून भाऊसाहेब आबांकडे अपेक्षेने बघत होते. आबांच्या ते लक्षात आलं. काहीतरी बोलावं म्हणून आबा शब्दांची जुळवाजुळव करू लागले. आबा दुखावले गेले आहेत हे भाऊसाहेबांच्या लक्षात आलं. अगदी सहजपणे भाऊसाहेब आबांच्या जवळ सरकले आणि आबांच्या खांद्यावर हात ठेवून मृदू आवाजात म्हणाले, आबा, तुला दुखवायचं नव्हतं रे. अरे, शेवटपर्यंत तडजोडी करत राहणार आहेस का? आणि तू असा विचार का नाही करत की तुम्ही समोर असल्याने तुमच्या मुलालाही मोकळीक मिळत नाहीये? आबांनी नुसतीच मान हलवली आणि पुटपुटले, गंधार तयार व्हायला हवा. तो आणि माझी सून सकाळी बाहेर पडतात ते संध्याकाळी 8 वाजता परत येतात. घरात चहा साखरेचे डबे कुठे ठेवलेले असतात हे तरी त्यांना माहीत असेल की नाही शंका आहे. अरे, आम्ही दोघं नसू तर त्यांचं कसं होणार? आणि माझ्या नातवाचं काय? आमच्या भरोशावर तर ते मुलाला आमच्या जवळ सोपवतात आणि ऑफिसला जातात. गंधारशी काय बोलायचं ते माझ्यावर सोपव. आबा, मला तू हवा आहेस. तू असलास तर पुढचं सगळं कसं छान होईल. आपला ग्रुप आत्तापर्यंत तू बांधून ठेवलायस. मी काही हार मानणारा नाहीये, तुला माहिती आहे. पण वपूंनी एके ठिकाणी म्हटलंय, आयुष्यात एक वेळ अशी येते की जेव्हा प्रश्न नको असतात, फक्त साथ हवी असते. आबा, आज मला तुझे प्रश्न नको आहेत रे, फक्त साथ हवी आहे. देणार आहेस का? आबांपुढे भाऊसाहेबांनी अल्टिमेटम ठेवला. भाऊसाहेबांचं बोलणं संपलं होतं. आता बोलायचं होतं ते आबांनी. मित्राश्रम ही संकल्पना खरं तर आबांना खूप आवडली होती, पण पत्नीशी शांतपणे चर्चा करून मग निर्णय घेऊ असा विचार आबा करत होते. गेल्या कित्येक वर्षांची त्या 14 जणांची मैत्री हा त्यांना ओळखणाऱ्या प्रत्येकासाठी कौतुकाचा विषय होता. तसंच आबांची आणि भाऊसाहेबांची मैत्री हा त्या ग्रुपमधल्या प्रत्येकासाठी कुतूहलाचा विषय होता.
कारण आबासाहेबांचा राग आणि लोभ शिशिरातल्या वाऱ्यासारखा अंगावर येणारा असायचा, तर आबा हेमंती झुळकेसारखे हवे हवेसे शीतल होते. सदोदित हसतमुख राहणाऱ्या आबांचा जीवनविषयक दृष्टिकोन साधा, सरळ, स्वच्छ होता. जे काही घडत जाईल ते खळखळ न करता हसतमुखाने स्वीकारत जावं असं आबांचं मत असायचं. तर मनासारखं होत नसेल तर संघर्ष करून मिळवावं हा भाऊसाहेबांचा दृष्टिकोन होता. सदा आनंदी आणि समाधानी राहणाऱ्या आबांच्या या वृत्तीमुळेच रमाकांत जयकर उर्फ आबा जयकरांचे हर्षानंद सुखात्मे असं भाऊसाहेबांनी नामकरण केलं होतं. भाऊसाहेबांना चांगलं माहिती होतं की एखादी पिकनिक असो वा गेट टुगेदर, आबांच्या सहवासामुळेच सर्व गोष्टी सुरळीत पार पडत असतात. खर्चापासून ते क्वचित प्रसंगी होणाऱ्या वादावादीपर्यंत प्रत्येक गोष्टीत आबांनी घेतलेला निर्णय सर्वमान्य होत असतो. उद्या दुसरा शनिवार ना रे, म्हणजे गंधारला सुट्टी असेल ना? असह्य शांततेचा भंग करत भाऊसाहेबांनी विचारलं. म्हणजे आता उद्याच येऊन सोक्षमक्ष लावणार, आबांच्या मनात आलं. हो, उद्या त्या दोघांनाही सुट्टी असेल, पण तरीही फोन करून ये. तो नेमका कुठे गेला असेल तर तुझी खेप फुकट नको जायला, असं आबांनी म्हणेपर्यंत भाऊसाहेबांनी गंधारला फोन लावला सुद्धा होता. गंधार, उद्या सकाळी 10 वाजता तुमच्या घरी येतोय चहा प्यायला. अरे आबा आणि मी भेटतच असतो, तूच बऱ्याच महिन्यात भेटला नाहीस. कुठे जाणार नाहीयेस ना? कुठे जाणार नाहीयेस ना? हे वाक्य भाऊसाहेबांनी अशा काही स्वरात उच्चारलं की गंधारने खरंच काही ठरवलेलं असलं तरी तो आता ते रहित करेल हे आबांनी ओळखलं आणि ते मनातल्या मनात हसले. जे घडत जाईल ते ते सगळं स्वीकारत जावं असा स्वभाव असल्यामुळे दुसऱ्या दिवशी आबा हसतमुखाने तयार होऊन बसले होते. ठरल्याप्रमाणे बरोबर 10च्या ठोक्याला भाऊसाहेब हजर झाले. एखाद्या पट्टीच्या वक्त्याप्रमाणे पहिल्या 5-10 मिनिटात भाऊसाहेबांनी आबांच्या घरच्यांना इकडचे तिकडचे किस्से सांगून खुश करून टाकलं होतं. समोरचे कांदे पोहे आणि चहा संपेपर्यंत भाऊसाहेब एकाग्र चित्ताने त्याचा आस्वाद घेत होते. ज्या क्षणी त्यांनी चहाचा कप खाली ठेवला त्या क्षणी त्यांनी गंधार आणि त्याच्या पत्नीकडे वळून म्हटलं, गंधार, आमच्या 14 जणांच्या ग्रुपला तू ओळखतोस. गंधारने नुसतीच मान हलवली आणि हसला तो. तर आता आम्ही 14 जणांनी ह्या पुढचं आयुष्य एकत्र एकमेकांच्या सोबतीने व्यतीत करायचं ठरवलंय. आणि मग आबांच्या पत्नीकडे वळून भाऊसाहेब हसत हसत म्हणाले, अर्थात प्रत्येकाबरोबर त्याची सहचारिणी असणार आहे बरं का.
भाऊसाहेबांच्या वाक्यावर कोणीच हसलं नाही. सर्वांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह आणि अस्वस्थता पसरली होती. तिकडे लक्ष न देता भाऊसाहेबांनी मित्राश्रमाची कल्पना त्यांच्यासमोर मांडली. भाऊसाहेबांचं बोलणं संपल्यावर गंधारने आबांकडे बघितलं आणि विचारलं, आबा, तुमचा निर्णय झालाय की आज चर्चा करून मग तुम्ही निर्णय घेणार आहात? आबांनी उत्तर देण्याच्या आधीच भाऊसाहेब म्हणाले, निर्णय झालाय, तरी तुमच्या कानावर हे घालावं ह्या उद्देशाने मी आलोय, कारण प्रत्येकाच्या कुटुंबातील सदस्यांचा हार्दिक पाठिंबा आम्हाला सर्वांना हवाय. हे ऐकून गंधार छद्मीपणे हसला. म्हणाला, तोंड देखलं का होईना, पण कुटुंबियांचा पाठिंबा तुम्हाला हवाय हे ऐकून बरं वाटलं. पण कुटुंबाची बसलेली घडी उद्ध्वस्त करून तुम्ही पाठिंब्याची अपेक्षा ठेवताय याचं मला मात्र आश्चर्य वाटलं. इतरांचं माहिती नाही, पण आमचं मात्र हसतं खेळतं कुटुंब तुमच्या या योजनेमुळे मोडकळीला येणार आहे. गंधारच्या शब्दांनी भाऊसाहेबांचा रागाचा पारा चढला होता, पण आबा दुखावतील म्हणून ते गप्प होते. एकीकडे तुमची पिढी मुलं वेगळी राहतात म्हणून मुलांना नावं ठेवते, समाजात त्यांची बदनामी करते, आणि दुसरीकडे आज तुम्हीच आमचं कुटुंब वेगळं करायला निघालात. आमच्या एकत्र कुटुंबाला विभक्त करण्याचं दुष्कर्म तुमच्या हातून घडणार आहे. गंधारच्या शेवटच्या वाक्याने भाऊसाहेबांचा संयम सुटला. गंधारवर आपली तीक्ष्ण नजर रोखत ते म्हणाले, आबांनी आत्तापर्यंत कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडताना कुठे कुचराई केलंय का याचं मला नीट विचार करून उत्तर दे. गंधारने आपसुकच नकारार्थी मान हलवली. आता मला सांग, अजून नेमकी किती वर्ष त्यांनी जबाबदाऱ्यांचं ओझं व्हायचंय? गंधार, आमच्या आईवडिलांची सेवा करता करता आमचं तारुण्य कधी संपलं हे आम्हाला कळलंच नाही, आणि आता मुलांच्या संसाराची जबाबदारी घेता घेता आमचं म्हातारपणही संपणार आहे. मग आम्ही आमची हौसमौज, छंद, मित्रमंडळींचा सहवास, मुख्य म्हणजे प्रत्येक व्यक्तीला अत्यावश्यक असणारी, तुमच्या भाषेत सांगायचं तर स्पेस, याचा आनंद आम्ही कधी घ्यायचा? आयुष्यभर आम्ही फक्त सांसारिक जबाबदाऱ्या घेत जगायचं? आणि आबांचं सोड, मला सांग, 500 फुटांच्या तथाकथित 1 BHK तुला तरी मोकळा श्वास घेता येतो का रे? गंधार, मध्यंतरी आपला माणूस हा चित्रपट बघितला होता. तू बघितलायस का तो चित्रपट? भाऊसाहेब नेमका कोणता प्रसंग सांगणार आहेत याचा विचार करत गंधारने होकारार्थी मान हलवली. ते पाहून भाऊसाहेब म्हणाले, चित्रपटातला शेवटचा प्रसंग तुला आठवत असेलच, बघ आठवून. नाना पाटेकर सुमित राघवनला विचारतात, आबांना या वर्षा 2 वर्षात कधी सिनेमाला घेऊन गेलायस का रे? कधी आउटिंगला, कधी बाहेरच्या हॉटेलमध्ये जेवायला? सुमित गप्प असतो. त्यानंतर नाना जळजळीत शब्दात सुमितला विचारतात, शेवटचं कधी शिवला होतास रे म्हाताऱ्याला? शेवटचं कधी शिवला होतास रे म्हाताऱ्याला? भाऊसाहेबांनी या वाक्याचा आपल्यासाठीच तर नाही ना उच्चार केला? गंधार अस्वस्थ होऊन खालीमान घालून बसला होता.
मान वर करून आबांकडे पाहण्याची त्याला हिंमत होत नव्हती. गंधार, मुलांनी आईबापाच्या जवळ बसावं, त्यांनाही कधी मिठीत घ्यावं, आईबाबांनी न सांगताही कधीतरी त्यांचे पाय चेपावेत, अशा शिकवण्या आपल्या घरांमधून दिल्या जात नाहीत रे. आपले आईवडील आपल्या आजी आजोबांना नमस्कार करायचे, त्यांची सेवा करायचे, या गोष्टी मुलांनी आपोआप शिकायच्या असतात. गंधार, शिरवाडकरांचं नटसम्राट 1970 साली रंगभूमीवर आलं होतं. त्या नाटकाचे प्रयोग आजही काही घरांमध्ये होत आहेत. घुसमटलेल्या आईबापांचे काळीज चिरत जाणारे शब्द ऐकायला येतात. कोणी घर देता का घर? भाऊसाहेब बोलायचे थांबले होते. अस्वस्थ करणारी शांतता पसरली होती. काही क्षणांनी किंचित हसून भाऊसाहेब म्हणाले, हरकत नाही, तुम्ही सर्वांनी एकत्र बसून चर्चा करा आणि काय तो निर्णय घ्या. मी आता निघतो. थांबा भाऊसाहेब, गदगदलेल्या आवाजात गंधार म्हणाला. नंतर भाऊसाहेबांचा हात हातात धरून भाऊसाहेबांना म्हणाला, खरंच सुंदर कल्पना आहे तुमची. या क्षणापर्यंत मी फक्त माझाच विचार करत होतो. आई आबांनाही वेगळी स्वप्न, वेगळ्या इच्छा असू शकतात, याचा मी विचारच केला नव्हता कधी. नंतर आबांचा हात हातात घेऊन पत्नीकडे बघत तो पुढे म्हणाला, भाऊसाहेब, तुमच्या योजनेला आमच्या दोघांचा नुसताच पाठिंबा नाही, तर तुमच्या प्रोजेक्टसाठी आम्हाला जी काही आर्थिक मदत करणं शक्य आहे तीही आम्ही नक्की करू. आणि प्लीज त्याला नाही म्हणू नका. आणि हो, तुमच्या या मित्राश्रमासाठी माझी एक बारीकशी सूचना आहे. या मित्राश्रमात मुला नातवंडांना यावंसं वाटलं तर त्यांनाही राहण्यासाठी एक दोन खोल्या नक्की बांधा. गंधारच्या या सूचनेवर भाऊसाहेब बेहद्द खुश झाले आणि हसत हसत बाहेर पडले. मित्राश्रमाची योजना तयार करण्यामध्ये आब्यांचा जो सहभाग राहणार आहे हे ऐकल्यानंतर उरलेल्या मित्रांना पटवणं भाऊसाहेबांना कठीण गेलं नाही. मीठ मसाल्यापासून ते इतर लहान सहान खर्चाचा अगदी बारकाईने विचार करून आबांनी एक यादीच तयार केली. हे पदार्थ घाऊक बाजारात घेतले तर त्यांच्या ट्रान्सपोर्टचा खर्च किती येईल याचा अंदाज घेतला व सरासरी एक रक्कम काढली. यामध्ये वीज बिलासारख्या अन्य मासिक खर्चांचा अंदाज घेऊन एक अंदाजपत्रक तयार केलं आणि सर्वांसमोर मांडलं. थोड्याफार प्रमाणात बारीक सारीक सूचनांसह अंदाजपत्रक मोठ्या जल्लोषात संमत करण्यात आलं. पुढचे काही दिवस सर्व योजना अंमलात आणण्यात गेले आणि मग वर्षभरातच मित्राश्रमाची छान टुमदार वास्तू तयार झाली. जागतिक मैत्री दिनाच्या सुमुहूर्तावर छोटेखानी कार्यक्रम करून मित्राश्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. बघता बघता मित्राश्रमामध्ये सर्वजण रमून गेले होते.
भल्या सकाळी सुरू झालेला दिवस मॉर्निंग वॉक, व्यायाम, खेळ, गप्पा टप्पा, वाचन, ध्यानधारणा इत्यादी गोष्टीत कधी संपायचा हे कळतही नसे. दिवस भराभर जात होते. नित्यनियमाप्रमाणे आबा रोज तासभर कार्यालयात बसून हिशोब आणि अन्य गोष्टींवर एकदा नजर टाकत असत. त्या दिवशी ते तसंच काम करत बसले होते. पण का कुणास ठाऊक, आज सकाळपासून आबांच्या मनात एखाद्या लहान मुलाप्रमाणे हुरहुर लागली होती. त्यांना स्वतःलाच याचं आश्चर्य वाटत होतं. उद्या आपला वाढदिवस. याही वर्षी तुमच्या वाढदिवसाला आम्ही तिघे येतोय असा 8 दिवसांपूर्वीच गंधारचा फोन आला होता. खरंच ते तिघे आले तर खूप बरं होईल, त्या निमित्ताने भेट होईल, आबांच्या मनात येऊन गेला. आबा विचारात गढलेले असतानाच भाऊसाहेबांची दणदणीत पावलं कार्यालयाच्या बाहेर वाजली. काय हर्षानंद सुखात्मे, उद्या तुमचा वाढदिवस आहे म्हणे, आणि ह्याही वर्षी वाढदिवसाला तुमचे चिरंजीव सहकुटुंब सहपरिवार येणार आहेत म्हणे. भाऊसाहेब पोद्दारांनी मित्राश्रमाच्या कार्यालयातूनच आबांना विचारलं. भाऊसाहेब सहज जरी बोलायला लागले तरी त्यांचा आवाज असं म्हणतात इतस्ततः पसरे. भाऊसाहेबांच्या आवाजामुळे उद्या आपला वाढदिवस आहे व वाढदिवसाला मुलगा येणार आहे हे किमान अर्ध्या मित्राश्रमाला कळलं असेल. आता जो तो येऊन आपल्याकडे पार्टी मागणार हे आबांच्या लक्षात आलं. महामहोपाध्याय, आपण सर्वज्ञ आहात, परंतु ह्याचा अर्थ असा नव्हे की आपल्यापाशी असलेलं माहितीचं भांडार खुलं करत फिरावं. आबांनी भाऊसाहेबांना टोला हाणला. आबांच्या बोलण्याने ढगफुटी झाल्यासारखे भाऊसाहेब गडगडाटी हसले आणि निघून गेले. आबा मात्र पुन्हा एकदा विचारात गढून गेले होते. विचार करता करता गंधारने आपला हात हातात घेतला होता ते त्यांना आठवलं. मग कितीतरी वेळ ते आपल्या तळव्यांकडे एकटक बघत बसले होते. त्यांच्या मनात आलं, अगदी मोठा होईपर्यंत गंधार आपले हात घट्ट धरून ठेवायचा, आपण सोड म्हटलं तरी सोडायचा नाही. या विचारासरशी ते मनातल्या मनात हसले आणि स्वतःशीच म्हणाले, एकटं स्वतंत्र चालतानाही मजा येते रे बाळा.